लाडू आहेत, कसले आहेत, बेसनचे आहेत की रव्याचे आहेत माहिती नाही, पण नक्कीच अनिकेतच्या मनात लाडू फुटत आहेत. आणलेत ना? कुठला बार वाजवतोस? बघ गण्या बरोबर सुतली बार वाजवतोय. वाडीतील सर्व महिला मंडळ इकडं पाणी घेऊन चाललेत.
तुम्हाला मनभर सोबत ह्या
मस्त वाटतंय ना, एकदम गोड गोड फिलिंग ना.
मग काय, गोड गोड.
आणि आता जबाबदाऱ्या वाढल्या ना. हा, नमस्कार मंडळी, कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आम्ही चाललोय चहा पाण्याला. आपला मित्र अनिकेत आहे, त्याचं आज चहा पाणी आहे. तर आमच्या कोकणामध्ये चहा पाणी कशा प्रकारे करतात, चहा पाण्याचा कार्यक्रम कसा असतो आणि का करतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून पुढे बघायला मिळणार आहे. तर चला आता थोड्या टायमात आहे ना सगळे मंडळी जमा होणार आहे आणि चहा पाण्यासाठी जायचं आपल्याला. आमच्या गावामध्ये बडदवाडी आहे, त्या बडदवाडीमध्ये चहा पाण्यासाठी आम्ही लोक चाललो आहे. आणि मी आता आलो आहे विनोदच्या घरी. विनोद आतमध्ये तयारी करतोय आणि इकडे आहे ना आपला मित्र आशिष आहे. तर चला आता गाड्या खाली रस्त्यावरती आलेत, आता गाडीमध्ये सगळी मंडळी बसणार आहे आणि तिथून मग आपल्याला बडदवाडीमध्ये जायचं आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा विनोद, चल झाली की नाही तयारी? हे बघा विनोद पण तयारी करून आलाय. मंडळी चला, हे बघा इकडे आहे ना, इकडे गाड्या लागल्यात रस्त्यावर आणि सगळी मंडळी आहे ना इकडे जमा झाली. ही बघा ही गाडी आहे बोलेरो आणि इकडे आदित आहे. आणि हा बघा ह्या आपल्या सगळ्या छोट्या मोठ्या ताई इकडे उभ्या आहेत आणि बाकी सगळी मंडळी हे बघा अजून मंडळी यायची आहे, जमा होत आहेत. तिकडून काका पण येत आहेत आणि अनिकेत अजून हे बघा इकडे आहे ना नवऱ्या मुलग्याचं घर आहे, अनिकेत अजून घरी आहे. थोड्या टायमामध्ये अनिकेतची एंट्री खाली होणार आहे इकडे रस्त्यावर आणि गाडीमध्ये बसताना आपण दाखवूया अनिकेतला. आणि इकडे आपल्या गाडीचा ड्रायव्हर सम्या, तुम्हाला दाखवतो. हा बघा सम्या, काय मग कसं आहेस?
हा भाई, मस्त एकदम.
बघा तर चला आता थोड्या टायमात ना सगळी मंडळी आली की आपण निघायचं आहे चहा पाण्यासाठी. तर मंडळी हा बघा अनिकेत तयार होऊन आलाय. काय मग अनिकेत कसं आहेस?
ए मजेत एकदम.
मग कसं वाटतंय?
भीती वाटते.
डेअरी मिल्क मन में लड्डू फुटा.
फुटा फुटा फुट रे.
नक्कीच दिवाळीचे लाडू आहेत, कसले बेसनचे आहेत की रव्याचे आहेत माहिती नाही, पण नक्कीच अनिकेतच्या मनात लाडू फुटत आहेत. तर चला आता थोड्या टायमात अजून सगळी मंडळी आली की आपण या गाडीमध्ये बसणार आहे आणि गाडीमध्ये बसून आपण बडदवाडीमध्ये चाललोय चहा पाण्यासाठी. आणि इकडे काका आहेत आणि नवऱ्या मुलग्याचे पप्पा हे बघा. चला आणि ह्या सगळ्या बहिणी आहेत. मंडळी हा बघा हा गणे आहे, नवऱ्या मुलग्याचा भाऊ आहे. काय मग गणे तुला कसं वाटतंय? वहिनीकडे चाललंय ना? मग दादाची चहा पाणी आहे, दादाचं लग्न होणार आहे. हा बघा गण्या आतापासूनच हसायला लागलाय. <laughs> गण्या का हसतोय? हा कसं दिवाळी कशी गेली तुझी? मस्त ना? फटाके बिटाके फोडलेस काय? फटाके अजून आणून ठेवलेस?
संदेश.
आणलेस ना? कुठला बार वाजवतोस? बघ गण्या बरोबर सुतली बार वाजवतोय. चला सगळी मंडळी इकडे जमा झाले, बाकी मंडळी अजून यायची बाकी आहे. हे बघ, चला आता थोड्या टायमानं आपण निघूया इकडून चहा पाण्यासाठी. तर मंडळी चला फायनली आम्ही आहे ना आता बडदवाडीमध्ये पोहोचलोय. आणि इकडे बघा सगळी मंडळी इकडे आता उतरली आणि इकडून आपल्याला आता नवरीच्या घरात जायचं आहे. बघा इकडे आहे ना पाणी भरायचं काम चालू आहे. वाडीतील सर्व महिला मंडळ इकडं पाणी घेऊन चाललेत. हे आमच्या इकडील सगळे महिला मंडळ आणि पुरुष मंडळ हे बघा सगळेजण इथं उतरलेत. आणि इथून आपल्याला आता नवरी मुलगीच्या घरी जायचं आहे. आणि चहा पाण्याचा कार्यक्रम आमच्याकडे कसा केला जातो ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून पुढे नक्कीच बघायला मिळणार आहे. तर चला बघा नवरा मुलग्याचं पण आगमन झालंय आणि हसतोय, खुश आहे. आणि सगळे आपले मित्रमंडळी हे बघा सगळेजण आता इकडे आपण ज्या ठिकाणी चहा पाणी आहे त्या ठिकाणी पोचलोय. हे सगळे गावातील आणि वाडीतील मंडळी इकडं जमा झाले. आणि हे इकडून पाहुणे मंडळी आमच्याकडील हे बघा इकडे सगळे बसलेत. पाहुण्यांचा पाहुणचार खूप छान पद्धतीने केलाय.
त्या कामासाठी आलो ते पण सांगा सांगा म्हणजे पाहुण्याचं पण आपल्या रिवाजाप्रमाणे काय बोलायला पाहिजे आपल्या.
आलेलो म्हणजे पोरगीसाठी आलेलो.
जोगलेवाडीतून.
ठीक आहे, बाबांचे नारायण.
नारायण मामाडे.
मुलगा आपला नरेश जोगले आणि पोरी संबंधित आलेला आहे.
ठीक आहे. नारायण, ते काय तुमची काय चर्चा इतंभूत काय मालक मालकी सगळे काय झाले आहे ना?
झाले.
चर्चा झाली, मालक मालकी काय सगळं झाले ना चर्चा? काय रीतिरिवाजाप्रमाणे काय नाव बी सगळं काय ठीक आहे. मुलगा काय काय करतो, काय कुठं असतो, काय मुलगा जरा उभा जरा बघू दे सगळ्यांना.
उभा राहा.
बरं काय सांग ओळख, काय करतो, काय काम धंदा, नोकरी धंदा काय, कुठे शिक्षण किती, काय सगळं सांग सगळ्या याला मंडळीला.
अ, नाव अनिकेत नरेश जोगळे, अ, शिक्षण बारावी, मुंबईला असतो. अ, जॉबमध्ये ऑपरेशनमध्ये असतो, रेस्टॉरंट ऑपरेशन.
बाकी आमच्या अपेक्षा, बाकी आता काय जॉब आज हल्ली काय ज्या काळात जॉब काय सरकारी काय परवड नाही, तिथे फुलं आयुष्यावर व्यवस्थित सुखाने ठेवलेत, हीच आमची काय अपेक्षा सगळी. ठीक आहे, आता काय मग मुलगी चहा पाण्यासाठी येऊ दे मग पसंत
हां, पसंती पंचाचा
काय ना हं?
हो
तुझ्या
तुझं नाव काय ग?
बाय, तुझ्या पसंत आहे ना?
हां.
हा,
नाव काय तुझं
नाव काय?
मीनाक्षी.
संपूर्ण?
सबून
मीनाक्षी नारायण बांबाडे.
तुला सांगायला सांग.
अनिकेत नरेश जोगळे.
तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारा मुलीला. तुला काय विचारायचं असेल ते विचार. काय असं पण आपल्या समोर पंचा पंचासमोर व्हायला
बाबा आपले आपली यायची बद्दल करायला पाहिजे ना,
शेवटी आता पंच झालाय
पाहिजे ना.
शेवटी आपण
ना, पंच
आपण आता जमलो
पंच बसलेला
झाले, पंच म्हणणार.
कशाला ते ऐकण्यासाठीच ना आपण हे करण्यासाठी. बाकी त्यांचं काय झालं असेल, दाखवू झालं असेल. आपण आता काय जमलं म्हटलं चार गोष्टी विचारायला पाहिजे सगळ्या, पसंती आहे की नाही सगळं ते. ठीक आहे, आता काय पसंती झाली आहे तुमची? काय बोलूया आपण काय आमचे काय म्हणजे काय रीतिरिवाजाप्रमाणे आपण तुम्ही हे काय करा रीतिरिवाजाप्रमाणे. बाकी आमची कशी अपेक्षा हे काय नाही, रीतिरिवाजाप्रमाणे तुम्हाला काय जमेल तर त्या त्यांना ते काही काही करा तुम्ही, बरोबर ना? दागिन्याचं काय
आपले तुम्हाला मनभर सोबत ह्या पद्धतीने
हा आपण
ह्या पद्धतीने मालक
तुम्ही
ते करा
घालणार,
तुम्ही आपलं दागिना काय
करा रीतिरिवाज, आमची काय विषय अपेक्षा नाही आमची काय.
दागिने दागिने घालणार, त्या माणसात सोबत घालणार.
तीन दागिना तुम्हाला आपलं मनभर सोबत ह्या पद्धतीने तुम्ही आपलं घालायचं.
हा,
आता काय पैशाचा काय जमा आहे?
तुमची काय अपेक्षा आहे काय मुलीकडून?
काय अपेक्षा आहे का तुमची?
आता बोलिलं बरोबर ना, काय हा
हा बोललेलं आपलं बरं. काय नाही काय नाही काय नाही.
तुला काय पाहिजे काय मुलीकडून?
ठीक आहे. काय त्यामध्ये आता काय घरबगणी वगैरे काय कार्यक्रम वगैरे काय सगळ्यांचं काय ठीक आहे. आता काय ते मालकाने लगेच उद्या नाही जाणार. आपल्या घरी होत आहे तरी सर्वच आलेले नातेवाईक आणि पाहुणे त्यांचं मी सर्वांचं मी मालकाच्या वतीने मी सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर लग्न म्हणजे एक आयुष्याचं एक नातं नवीन जुळवण्याचा कार्यक्रम, आनंदाचा हा क्षण आपण हे जोगळी आणि बांबाडे दोन्ही परिवार एकत्र येऊन आपण आनंदाने आपण सगळा तो पार पडत आहोत चहा पाण्याचा कार्यक्रम. आणि असाच आपुलकीनं सगळ्यांनी घरून आपला पुढे सगळे कार्यक्रम आनंदात सगळे पार पाडायचे आहेत. एकमेकाच्या अडचणी समजून घेऊन एकमेकाला सहकार्य करून सगळ्या ह्या अडचणी पार पाडायच्या आहेत. आणि आपली ही लग्नाचं एक नवीन एक नातं एक आता या दोघांच्या मध्ये निर्माण होणार आहे, ते सर्व आपण सर्वांनी आनंदाने पुढे ते करायचं चालू ठेवायचं आहे. आणि पुढचा कार्यक्रम सर्वांनी सगळ्या लग्न होईपर्यंत दोन्ही मालकांनी यजमानांनी सगळ्यांनी एकमेकाच्या अडीअडचणी समजून घेऊन आनंदात सगळा कार्यक्रम पार पाडायचा आहे. आणि मुला मुलीच्या पुढच्या आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, सुखासाठी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडे ना आता जेवणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. हा बघा इकडे भात वाढायला चालू केले आणि या साईडला इकडे भाजी पण वाढते. तर चला आता ना आपण जेवून घेऊया. मंडळी चला आता चहा पाण्याचा कार्यक्रम आटपून आता आम्ही चाललोय घरी. हे बघा सगळी मंडळी आता चहा पाण्याचा कार्यक्रम आटपून जेवून खाऊन सगळेजण आता घरी चाललेत. हे बघा सगळेजण आता गाडीत बसतायत आणि अशी पावसाने मेहरबानी केली, पाऊस नाही, नाहीतर पाऊस आला असताना तर सगळेजण भिजले असते. हे बघा तर चला आणि आपला अंक्या बघूया. हा बघा नवरा मुलगा बघा, अंक्या कसं वाटतंय मग?
अरे मस्त फिलिंग, मग काय गोड गोड.
मस्त वाटतंय ना, एकदम गोड गोड फिलिंग ना. आणि आता जबाबदाऱ्या वाढल्या ना. हा अंक्याच्या आता जरा जबाबदाऱ्या वाढल्या आहेत हो ना.
आता जास्त झाल्या, जास्त झाल्या, मग काय.
हे बघा चला मस्त अंक्या खुश आहे एकदम मजेत. आणि हे बघा सगळी मंडळी. तर चला आता जाऊया आपण घरी.
तर मंडळी, चहा पाण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर या कार्यक्रमामध्ये नवऱ्याकडची मंडळी आणि नवरीकडची मंडळी एकत्र येऊन या कार्यक्रमावर चर्चा करतात की कार्यक्रम कधी करायचा, कशा पद्धतीने करायचा, मुलाची मुलीकडून काय अपेक्षा आहे, मुलीची मुलाकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या चर्चा या कार्यक्रमामध्ये केल्या जातात. आणि चार चौघामध्ये मुलग्याला विचारलं जातं मुलगी पसंत आहे का, किंवा मुलीला विचारलं जातं मुलगा पसंत आहे का, आणि कोणते दागिने करायचे, किती करायचे, कशा पद्धतीने करायचे, याची चर्चा या कार्यक्रमामध्ये केली जाते. आणि आमच्या कोकणामध्ये आहे ना, एक गोष्ट सांगायचा अभिमान वाटतो की हुंडा घेतला नाही जात, कारण प्रत्येकाची परिस्थिती नसते, जो तो आपापल्याला पद्धतीने जसं जमल तसं लग्न करतो. त्याच्यामुळे आमच्या पूर्वजांपासून आहे ना ही चालत आलेली एक छान अशी परंपरा आहे, छान अशी पूर्वजांपासून मिळालेली आम्हाला देणगी आहे की आमच्याकडे आहे ना हुंडा पद्धत नाही आहे, आमच्याकडे कोणत्या पद्धतीचा हुंडा केला जात नाही. जसं मुलीकडच्या लोकांना जमेल किंवा मुलाकडच्या लोकांना जमेल त्या पद्धतीने त्यांनी छोटे मोठे मंडपात शोभतील असे दागिने बनवायचे, अशा पद्धतीने चर्चा आमच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमात केली जाते. तर मंडळी, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
चला, हे बघा, हे सगळे इकडे वाटच बघत होते पुढे पुढे मी कधी येते. तर चला आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.